आपल्या मेहकर शहरामध्ये नगरपालिका प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, M S R D C असेल, वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण हटावची मोहीम त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. अनेक जे काही व्यावसायिक आहेत, छोटे व्यावसायिक आहेत, दुकान गेल्यामुळं निश्चितच त्यांच्या रोजीरोटीचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी सर्व अतिक्रमणधारक किंवा ज्यांची दुकानं या अतिक्रमणामध्ये उठली असतील त्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की मेहकर शहरामध्ये अशा अनेक जागा आहेत की ज्या शासनाच्या आहेत आणि त्या ठिकाणी आपण शॉपिंग उभे करू शकतो. जसे की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बुलढाण्यामध्ये अशीच एकदा अतिक्रमण मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाली होती. अनेक दुकानं त्या ठिकाणी हटवल्या गेले होते, पण त्या बुलढाणा शहरामध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे दुकानं बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटी आणि आपली महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून ना नफा ना तोटा या तत्वावर त्या ठिकाणी आपण गेल्या सहा पाच सात वर्षापूर्वी आपण बुलढाणा शहरामध्ये बांधून दिलेले आहेत. आपल्या सगळ्यांची जशी इच्छा असली किंवा तुम्ही जर संपर्क केला तर ना नफा ना तोटा तत्वावर आपल्याला ही सगळी दुकानं त्या शासकीय जागेवर पुन्हा पूर्ववत बांधून दिल्या जातील आणि काही गरीब लोक जर असतील तर त्यांना बँकेचं कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. म्हणून मला असं वाटतंय घाबरण्याची आवश्यकता नाही. आम्ही निश्चित आपल्या सोबत आहोत. शासनाचा हा उपक्रम आहे. शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून अगदी युद्ध पातळीवर तो राबवला जात आहो जात आहे. तरी सुद्धा असे विस्थापित झालेल्या सर्व व्यावसायिकांना त्या ठिकाणी जागा देऊन त्यांना त्या ठिकाणी त्यांची जर आमच्याकडून त्यांनी जर इच्छा व्यक्त केली आमच्याकडे तर तसं ना नफा ना तोटा तत्वावर महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं त्या ठिकाणी गाळे सुद्धा बांधून दिल्या जातील. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो. धन्यवाद.